केंद्र सरकारनं सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आनंददायी निर्णय आज जाहीर केला. देशात एक जानेवारी दोन हजार सव्वीस पासून आठवा वेतन आयोग लागू होणार आहे. याबाबतची घोषणा अर्थराज्यमंत्री पंकज चौधरी यांनी आज लोकसभेत केली. आठवा वेतन आयोग लागू झाल्यानंतर देशातील पन्नास लाख सरकारी कर्मचाऱ्यांचं वेतन आणि अडुसष्ट लाख सेवानिवृत्तांचं पेन्शन आणि भत्ते वाढणार आहेत. त्यासाठी सरकारी विभाग आणि राज्य सरकारकडून सूचना मागवल्या असल्याचंही चौधरी यांनी सांगितलं. संसदेचं अधिवेशन सुरू असून आज अधिवेशनाच्या दुसऱ्या दिवशी अर्थराज्यमंत्री पंकज चौधरी यांनी लोकसभेत मोठी घोषणा केली आहे. त्यानुसार देशात एक जानेवारी दोन हजार सव्वीस पासून आठवा वेतन आयोग लागू होणार असल्याचं नामदार पंकज चौधरी यांनी जाहीर केलंय. आठवा वेतन आयोग लागू झाल्यानं देशातील सरकारी कर्मचाऱ्यांचं वेतन, पेन्शन आणि भत्ते वाढणार आहेत. त्यासाठी सरकारी विभाग आणि राज्य सरकारकडून सूचना मागवल्या आहेत आणि वेतन आयोगाचे उद्दिष्ट महागाई आणि आर्थिक स्थितीच्या आधारावर कर्मचाऱ्यांचं उत्पन्न संतुलित करून त्यांचं राहणीमान सुधारण्यासाठी हा निर्णय घेतल्याचं अर्थराज्यमंत्री पंकज चौधरी म्हणाले. आठव्या वेतन आयोगाच्या स्थापनेला केंद्र सरकारनं सोळा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी मान्यता दिली होती. सातव्या वेतन आयोगाचा कालावधी एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी संपणार आहे. आता आठव्या वेतन आयोगाच्या अंमलबजावणीमुळे सुमारे पन्नास लाख केंद्रीय कर्मचारी आणि पासष्ट ते अडुसष्ट लाख पेन्शनधारकांना त्याचा फायदा होणार आहे.